हॅलो, हां, आता आपल्या परी teacher आपल्याला अगोबाई ढगोबाई शिकवणार आहेत. सगळ्यांनी मस्त गोल करा. केला गोल? चल राजवीर ये पटकन. चला, रेडी स्टेडी गो.
अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, खोल जमिनीचे उघडून दार, खोल जमिनीचे उघडून दार, बेडकाची बडबड फार, बेडकाची बडबड फार, ढुंबायला डबक्याचा करिया करा, ढुंबायला डबक्याचा करिया करा, साबू बिबू नको थोडा चिखल लाव, साबू बिबू नको थोडा चिखल लाव, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, वारा वारा गरा गरा सो सो सु, वारा वारा गरा गरा सो सो सु, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम ढुम ढुम, वीजबाई अशी काय तोऱ्यामध्ये खरी, वीजबाई अशी काय तोऱ्यामध्ये खरी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, अगबाई ढगबाई, बाई बाई.
वा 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 वा, परी teacher तर बहुत अच्छे से पढ़ा रही है. अगं बाई, लाजते पण छान छान. आणि परीला तर चष्मा खूप छान दिसतोय का नाही? सुंदरच दिसायला लागली ती आता चष्म्याने ना.
फोटो काढा फोटो.
आणि लाजते पण फार छान.
मॅडम मस्त दिसते. मॅडम मस्त.
कशी दिसते परी? अरे मी काय विचारते, परी कशी दिसते?
मॅडम त्यांच्या घरा पाठवा.
घरा पाठवू?
हो.
चला ठीक आहे.
पुला पुला पुला.